तर मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं शेअर मार्केटमध्ये मुख्यत्वे दोन प्रकारे काम होतं. एक म्हणजे गुंतवणूक, दुसरी म्हणजे ट्रेडिंग, म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेडिंगचे जे काही मुख्य प्रकार होते ते बघितले होते. तर गुंतवणुकीचे जे काही मुख्य प्रकार आहेत ते आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मुख्यत्वे एक चार पाच प्रकार पडतात गुंतवणुकीमध्ये, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. ज्यांनी काही नवीन लोक आलेले आहेत यूट्यूबला आपल्या आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर गुंतवणूक म्हणजे काय? इन्व्हेस्टमेंट. गुंतवणूक म्हणजे एखादा शेअर एखादा शेअर्स जास्त कालावधीच्या उद्देशाने घेऊन ठेवणे म्हणजे त्याच्यात गुंतवणूक करणे होय. शेअर मार्केटमध्ये जर गुंतवणूक करायला जर करायचं जर गेलं मुख्यत्वे तर डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये तर चार पाच प्रकार पडतात. ते चार पाच प्रकार आपण बघणार आहोत. पहिला पहिला प्रकार तो असतो तो व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे काय? तर गुंतवणुकीत आपण एखाद्या कंपनीचा एखाद्या कंपनीचा प्रॉपर आपल्याला अभ्यास करावा लागतो किंवा त्या कंपनीचं त्या कंपनीचा धंदा काय आहे, त्याचा प्रोडक्ट काय आहे आणि ती व्यवसाय कशा पद्धतीने करते. तसंच गुंतवणूक ते करता करता त्याचं एक व्हॅल्युएशन असतं कंपनीचं, प्रत्येक कंपनीचं एक ठराविक व्हॅल्युएशन असते आणि त्या व्हॅल्युएशनच्याच हिशोबाने शेअर्स आपल्याला भेटत असतोय. मग एखाद्या कंपनीचं सब उदाहरणार्थ दहा रुपये जर व्हॅल्युएशन असेल आणि आपल्याला जर एक नऊ रुपये, आठ रुपये किंवा एक साडेआठ रुपये अशा कंप अशा व्हॅल्युएशनला जर एखादा शेअर्स भेटत असेल तर त्याला व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग असे म्हणतात. म्हणजे दहा रुपयाची कंपनी आणि ती सध्या मार्केटमध्ये आठ साडेआठ रुपयाला ती ट्रेड करते, तर ती व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगमध्ये येते. ही झाली व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग. म्हणजे त्यामध्ये थोडी रिस्क एकदम कमी असते, कारण की कंपनीचं व्हॅल्युएशनच उदाहरणार्थ दहा रुपये असल्यामुळे ते आपल्याला ऑलरेडी कमी भावात मिळत असल्यामुळं ते आपण जर जास्त काळ जर होल्ड जर ठेवलं तर बऱ्यापैकी त्याचे शेअर्स वर जाण्याचे चान्स असतात. Value investing. दुसरं जर गुंतवणुकीचा प्रकार बघायला गेलं तर ग्रोथ इन्व्हेस्टिंग. ग्रोथ इन्व्हेस्टिंग ही अशी असते की एखाद्या कंपनीचं व्हॅल्युएशन समजा दहा रुपये आहे, पण तर परंतु त्याच्या शेअर मार्केटमध्ये ट्रेड होत असताना शेअर्स बारा तेरा चौदा रुपयाला, म्हणजे ते त्याचे शेअर्स थोडे महागात भेटतात. परंतु नावाप्रमाणे कसं आहे, ग्रोथ इन्व्हेस्टिंग. ग्रोथ इन्व्हेस्टिंग म्हणजे काय? या गुंतवणुकीच्या प्रकारामध्ये ज्या काही कंपनीची ग्रोथ म्हणजे ज्या काही कंपनीची त्यांच्या धंद्याची वाढ फास्टरित्या होते त्या कंपन्या ह्या गुंतवणुकीच्या प्रकारात घेतल्या जातात. मग उदाहरणार्थ एखादी कंपनी ह्या वर्षी शंभर रुपयाचा धंदा करते, पुढल्या वर्षी एकशे वीस रुपयाचा, त्याच्या पुढल्या वर्षी एकशे चाळीसचा, एकशे पंचावन्नचा, म्हणजे इतका असं एक पंधरा वीस पंचवीस टक्क्यांनी जर एखादी कंपनी जर त्याचा धंदा जर वाढत असेल आणि त्याचं कुठेतरी एक बिझनेस ऑपरेशन म्हणजे फास्टरित्या जर धंदा वाढत असेल तर ती कंपनी ग्रोथ इन्व्हेस्टिंगमध्ये येते. मग यामध्ये काय राहतं की एखाद्या वेळेस थोडी रिस्क जरा जास्त असते, कारण की त्याचा जर सेल्स वगैरे डाऊन झाला तर त्याचे शेअर्स फास्टमध्ये तितक्याच खाली येऊ शकतात. परंतु एक गुंतवणुकीच्या अगेन्स्ट जर नफा जर बघायला गेलं तर या व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगपेक्षा ग्रोथ इन्व्हेस्टिंगमध्ये जास्त प्रमाणात नफा आपल्याला मिळण्याचे चान्सेस असतात. तिसऱ्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट म्हणजे डिव्हिडंड इन्व्हेस्टिंग. सर्वप्रथम डिव्हिडंट म्हणजे काय? डिव्हिडंट म्हणजे लाभांश, लाभांश म्हणतात त्याला मराठीत. मग डिव्हिडंट हा काय असतो? समजा एखादी कंपनी जी आहे, एखादी कंपनी जे बी काय त्याचा प्रॉफिट करते, त्या प्रॉफिटमधनं प्रॉफिट करून त्यामधला प्रॉफिटचा एक थोडका जो हिस्सा असतोय त्या प्रॉफिटचा, तो हिस्सा एक गुंतवणूकदारांना एक दहा वीस टक्के त्याचं जे प्रॉफिट आहे त्यातल्या गुंतवणूकदारांना एक लाभांश म्हणून देते. त्या जर त्या उद्देशाने आपण जे बी काही गुंतवणूक करतो त्याला डिव्हिडंड इन्व्हेस्टिंग असे म्हणतात. की अशा काय आपल्या भारतातील ज्या गव्हर्नमेंट कंपन्या आहेत, भारतातील गव्हर्नमेंटच्या, त्या डिव्हिडंट बऱ्यापैकी त्या कंपन्या देतात. मग आपण फिक्स डिपॉझिट त्याचा जर रेट बघायला गेलं तर आपल्या भारतात सहा टक्के, सात टक्के, जास्तीत जास्त आठ टक्केपर्यंत एफ डीचा रेट आहे. आणि ह्या डिव्हिडंड कंपन्या अशा असतात की तीन टक्के, चार टक्के ते पाच टक्क्यापर्यंत सुद्धा काही काही कंपन्या लाभांश देतात. म्हणजे आपण जर एखाद्या कंपनीत एक लाख रुपये गुंतवले आणि त्याचा जर डिव्हिडंड यील्ड डिव्हिडंड यील्ड जर पाच टक्के असेल तर ती एक लाख रुपयाला पाच पाच हजार रुपये वर्षाला एकदम फिक्समध्ये देते. प्लस त्या कंपनीची प्लस अजून म्हणजे व्हॅल्युएशन वाढल्यामुळं त्या कंपनीचा शेअर्स बी पाच सात टक्के वाढू शकतो. म्हणजे त्याचा जर व्यवस्थित अभ्यास करून एक डिव्हिडंड इन्व्हेस्टिंग ही बी एक सेगमेंट बऱ्यापैकी ज्या ज्यांचं काही वय एक चाळीस, पंचेचाळीस किंवा पन्नास ह्याच्या पुढे जे आहे त्यांनी जर डिव्हिडंड इन्व्हेस्टिंगमध्ये जर इंटरेस्ट केला तर बऱ्यापैकी फायद्यात ठरू शकतं. आणि जे बी काय आपल्यापेक्षा आपली वडीलधारी माणसं आहेत, बऱ्यापैकी एज्युकेटेड लोक ही डिव्हिडंड इन्व्हेस्टमेंटचा एक आधार घेऊन आपली आर्थिक बाजू भक्कम करू शकतात. तर चौथा इन्व्हेस्टमेंटचा भाग बघायला गेलं तर large cap investing. Large cap म्हणजे काय? लार्ज कॅपचा अर्थ म्हणजे एक मोठी कॅप, म्हणजे एखादी कंपनी, लार्ज म्हणजे काय मोठी आणि कॅप म्हणजे मार्केट कॅप म्हणतात. एखादी कंपनी लार्ज कॅप म्हणजे एखादी कंपनी पन्नास हजार चाळीस हजार कोटीपेक्षा जास्त त्याचं मार्केट कॅप आहे त्याला लार्ज म्हणतात. म्हणजे ज्या बी काय लार्ज कॅप कंपनी आहेत त्याच्यात होणारी गुंतवणूक म्हणजे लार्ज कॅप इन्व्हेस्टिंग म्हणतात. जसं की उदाहरणार्थ Maruti Suzuki, Tata motor, UltraTech cement, H D F C bank. म्हणजे ह्या कंपन्या कशा आहेत की पूर्ण भारतात त्यांनी त्यांच्या बिझ त्यांच्या धंद्याचं जाळं पसरवलेलं आहे आणि एकदम स्टेबल मार्केटमध्ये कुठंतरी एक चांगलं ब्रँडिंग आहे आणि बऱ्यापैकी यांचे धंदे जे आहेत ते सेट असल्यामुळं हे लार्ज कॅप होऊन बऱ्यापैकी चांगलं आपल्याला एक सेफमध्ये चांगल्या बऱ्यापैकी रिटर्न द्यायची ताकद ठेवतात. ह्या यामध्ये रिस्क बाकीच्यांच्या तुलनेत म्हणजे ग्रोथ इन्व्हेस्टमेंटच्या तुलनेत थोडी कमीच असते आणि आपल्या आपल्या पैशाची बऱ्यापैकी सेफ्टी लार्ज कॅप इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्टिंगमध्ये भेटू शकते. कारण की आपण ज्या काही कंपन्यात पैसे लार्ज कॅप गुंतवतो त्यांचं कुठेतरी ब्रँडिंग मार्केटमध्ये असल्यामुळे त्यांच्या प्रोडक्ट अँड सर्व्हिसला कायम मार्केटमधून डिमांड क्रिएट होतं, म्हणून त्यामध्ये बी आपला पैसा बऱ्यापैकी सेफ राहून त्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं.
आणि पाचवा गुंतवणुकीचा प्रकार म्हणजे mid mid small cap investment, म्हणजे मिड आणि स्मॉल म्हणजे जे बी काही मीडियम साईजच्या आणि छोट्या साईजच्या कंपन्या आहेत त्या कंपनीमध्ये केली जाणारी गुंतवणूक म्हणजे मिड स्मॉल कॅप इन्व्हेस्टिंग असते. या कंपन्या बघायला गेलं तर साधारण एक पाच हजार कोटी ते तीस चाळीस हजार कोटी या दरम्यान ज्यांचं काही मार्केट कॅप आहे आपल्या भारतीय भारतीय शेअर मार्केटमध्ये, त्या मार्केट कॅपमध्ये बऱ्यापैकी ह्या कंपन्यात ह्या कंपन्यात प्रॉब्लेम काय असतोय? प्रॉब्लेम म्हणजे रिस्क थोडी बाकीच्यांच्या तुलनेत जास्त असते, परंतु तर आपल्याला जर आपल्या ॲनालिसिसच्या ॲनालिसिसच्या अभ्यासाच्या प्रॉपर स्टडीच्या जीवावर जर आपण जर चांगल्या कंपन्या जर ओळखून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा करण्याचा जर डिसिजन घेतला तर त्यामध्ये बऱ्यापैकी कुठेतरी रिटर्न्स पण भरपूर येऊ शकतात. आणि लार्ज कॅप लार्ज कॅपच्या तुलनेत स्मॉल कॅप, मिड कॅप या कंपन्या मल्टीबॅगर बऱ्यापैकी होण्याचे चान्सेस जास्त असतात, परंतु यामध्ये रिस्क पण असते, कारण की ह्या जी छोट्या आणि मध्यम मध्यम साईजच्या कंपन्या आहेत यांचं थोडं बिझनेसमध्ये किंवा जास्त कॉम्पिटिशनमुळे बिझनेसमध्ये जर काय प्रॉब्लेम आला तर या कंपन्याचे शेअर्स बऱ्यापैकी कोलॅप्स होऊ शकतात. परंतु फंडामेंटली ज्या बी काही स्ट्रॉंग कंपन्या आहेत त्या कंपन्या कुठेतरी मल्टीबॅगर व्हायची ताकद ठेवतात. ही जी इन्व्हेस्टमेंटचा पाचवा प्रकार आहे हा एकदम थोडा बहुत म्हणजे रिस्क जास्त आहे, परंतु त्या तुलनेत ही प्रॉफिट देण्याची ही ही सेगमेंट ताकद ठेवतं, कारण की जे बी काही मल्टीबॅगर स्टॉक होतात ती लार्ज लार्ज कॅपपेक्षा मिड कॅप आणि स्मॉल कॅप या दोन सेगमेंटमधले बऱ्यापैकी होतात. परंतु प्रत्येक आपल्या प्रत्येक मराठी माणसाला इतकं डिटेल डिटेल डीपमध्ये अभ्यास नसल्यामुळं आपण डायरेक्ट इक्विटी इन्व्हेस्टमेंटमध्ये थोडं शक्यतो डायरेक्ट स्टॉकमध्ये नाही यायला पाहिजे. आलं तर लार्ज कॅपमध्ये लार्ज कॅप किंवा एक डिव्हिडंड इन्व्हेस्टिंग अशा थ्रू जर एक आपली एस आय पीच्या थ्रू जर शेअर मार्केटमध्ये नवीन माणसाने जर गुंतवणुकीला सुरुवात केली तर बऱ्यापैकी आपला मराठी माणूस ही शेअर मार्केटमध्ये स्टेबल होऊ शकतो. त्यामुळं आपण जो बी काही व्हिडिओ तयार करत आहे हा फक्त एक नॉलेज देण्याच्या उद्देशातून केलेला आहे, त्यामुळे तुम्ही बऱ्यापैकी नॉलेज कुठेतरी घ्यावं. म्हणजे मी बी व्हिडिओ केलेलं कुठेतरी काही गोष्टी माझ्या थ्रू बी मी दिलेल्या नॉलेजने तर काही गोष्टी साध्य होताल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट येण्यापेक्षा जे बी काही आपलं डायरेक्ट तुम्ही गुंतवणूक करणार आहात त्या गुंतवणुकीची तुमचा जे बी काही एक आर्थिक सल्लागार म्हणजे फायनान्शियल ॲडवायझर असतोय त्या फायनान्शियल ॲडवायझरची सल्ला घ्या आणि तरच डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आणि आपलं माझ्यासारखे यूट्यूबर बऱ्यापैकी यूट्यूबवर नॉलेज देतात, त्या जेन्युइन लोकांना एक दोन पाच लोकं जर फॉलो केली तर बऱ्यापैकी आपल्या प्रत्येक मराठी माणसाला शेअर मार्केटचं एक नॉलेज येऊ शकतं. त्यामुळं प्रत्येक जणांनी आपलं शेअर मार्केट काय असतं हे समजून घ्यायला पाहिजे, त्याचा अभ्यास करायला पाहिजे. आणि आपण प्रॉपर एक ट्रेडिंगचा विषय वेगळा आणि इन्व्हेस्टमेंटचा विषय वेगळा असं या दोन्हीला घेऊन कुठेतरी एक सोबत शेअर मार्केटमध्ये आपली एक स्वतःची मी नॉलेज द्यायची माझी जर्नी चालू ठेवणार आहे. बऱ्यापैकी लोकांनी आपल्या चॅनलसोबत जॉईन व्हावा ही माझी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.